चला, दोन्ही सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. रोहित आणि सुनील पाटील हे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. एका षटकेची मॅच, शंकर मराठे गोलंदाजीवरती दाखल झालेत. चला घाई करा प्लीज. 5 स्टार चषकाला सकाळी लाईट लावली, परंतु संध्याकाळी मात्र अंधार पडलाय. पहिल्या बॉलवरती पहिल्या विकेटचं पतन, सुनील पाटील माघारी.
अर्जुन, त्या पोराचं नाव बरोबर होतं ना रे? किरणच ना? कारण मी मोबाईलमध्ये काय बघितलं नाही, काय नाही. आठवलं, मग काय करायचं आता? कोण इथं आहेत नाही, सगळे गेला तिकडे, विचारते कोणाला माहित नाही.
यावेळेस पहा, बिगेट करण्याचा प्रयत्न, कॅच इथे ड्रॉप झाली आहे. डिक्लेअर मधील एक धाव. संतोष नवीन बॅटर, एक धाव आले. 4 बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक आहे. पहिल्या डावातील सय्यदवाडी संघ सेमीफायनलमध्ये त्यांना पराभूत व्हावं लागलं. चांगला खेळ राहिला, परंतु बॅटिंग तितकीशी झाली नाही दुसऱ्या डावामध्ये. या बॉलवरती चांगला स्ट्रोक लगावलाय. अमर मराठे क्षेत्ररक्षण करत असताना एक धाव त्यांनी घेतली. संतोष यांनी दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला, 2 धावा घेतल्या गेल्या. संघाची धावसंख्या 3 या आकड्यावरती. या बॉलवरती चांगला स्ट्रोक लगावलाय. शंकर मराठे यांच्या गोलंदाजीवरती हल्ला बोल. 6 धावा षटकार, 9 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. मराठेवाडी आणि करुंगली मैत्रीपूर्वक लढत. दोन्ही संघ जर पाहिले तर सुरुवातीच्या कालखंडामध्ये एकत्रित खेळणारे खेळाडू, परंतु काही नियमावली बदलल्या, त्यामध्ये हे संघ विभक्त झाले आणि तदनंतर मात्र जर पाहिलं तर ज्या ज्या वेळेस मराठेवाडी आणि करुंगले एकमेकांच्या आमने सामने येतात त्या त्यावेळेस मात्र मैत्रीपूर्वक लढत आपणाला पाहायला मिळते.
पोपट पालेकर यांना पहिल्या मॅचचा प्लेअर ऑफ the match या ठिकाणी बाकी होता. अर्जुन पाटील
हा इकडं तिकडं कुठं बघतोय?
धन्यवाद, आभार आहे. चला.
ए आता किती रन काढल्या?
3 धावा आल्या, 12 रन धावफलकावरती.
बॉल किती झाले?
5 बॉल झालेत, अजून एक बॉल शिल्लक आहे. 5 बॉलचा खेळ समाप्त झाला, एक बॉल अजून देखील शिल्लक आहे. चला अगदी डे नाईटचा थरार टीम मराठेवाडी आणि करुंगलीच्या या दोन्ही संघामध्ये आपण अनुभवत आहोत. अगदी फायनलची मॅच स्ट्रीट लाईट या ठिकाणी सुरू झाली आहेत आणि त्यानंतर जर पाहिलं तर एक धाव घेतली, दुसरी धाव घेतली जाते.
दोन घेतल्या ना? 3 रन घेतल्या.
3 धावा, 15 रन, 16 रनचं टार्गेट, 16 धावांचं टार्गेट या ठिकाणी दिलं गेले टीम मराठेवाडीला. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या.
शेवटच्या 2 धावा इथे मायनस होतील, कारण की 6 बॉल झाले होते आणि शेवटच्या बॉलवरती ज्या धावा आल्या त्या मात्र 13 धावांची गरज आहे विजयासाठी. पहिला बॉल अमर मराठे पहिल्या बॉलवरती आक्रमण करतोय. या बॉलवरती मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक आणि कॅच इथे ड्रॉप झाले. अमर मराठेचे एक सिंगल आले. 2 बॉलचा खेळ समाप्त झाला. शेवटचे आता 4 बॉल शिल्लक.
7 झाले ना, 6 पाहिजे ना. हा मग 7 झाले. ही 2 ना 1 आहे.
6 रनची अजून देखील गरज आहे जिंकण्यासाठी टीम 5 स्टार स्पोर्ट मराठेवाडीला. 4 बॉलमध्ये 6 रनची आवश्यकता. अगदी डे नाईट फॉर्मॅटमध्ये एक गावचं क्रिकेट खेळण्याचा एक अनुभव आज 5 स्टार चषकाच्या माध्यमातून. यावेळेस आणखीन एक चांगला स्ट्रोक लगावला आहे. एकच धाव आले. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये फलंदाज बाद. आता 3 बॉल आणि 5 रनची आवश्यकता.
3 बॉलमध्ये आता 5 धावांची आवश्यकता. यावेळेस पहा चांगला प्रयत्न राहिला, एक धाव आले, दुसरीचा इथे प्रयत्न झालाय आणि फलंदाज अमर मराठे धावचीच्या स्वरूपात माघारी परतलेत.
किती पाहिजे आता?
2 बॉल 4, 2 बॉल 4 रनची आवश्यकता. 13 शेवटच्या बॉलवरती ज्या धावा घेतल्या पहिल्या डावामध्ये त्या तुम्ही 4 धावांची गरज आहे.
12 15 झालेल्या, 15 मधनं 3 मायनस केल्या शेवटच्या बॉलच्या. आता 2ला 4 पाहिजे हो. 4 4.
चला 2ला आता 4 धावांची गरज आहे. मराठेवाडी की करुंगली यांचा निकाल स्पष्ट करणारे 2 बॉल अजून शिल्लक आहेत. 2 धावा आल्या. आता शेवटच्या बॉलवरती 1 बॉल आणि 2 धावांची गरज.
दीपक दीपक.
शेवटच्या एका बॉलवरती 2 धावांची गरज. 1 बॉल 2 धावा. सामना जर टाय झाला तर सुपर ओव्हर नाहीये. सोन्या दिवाळीला घरी जायचे. 1 बॉल 2, सामना जर टाय झाला तर मात्र सामना जिंकलाय टीम माझी करुंगली या संघानं. अभिनंदन, वेल प्लेड टीम. सामना जिंकला. चला या दोन्ही टीम लगेचच या आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत. वेळ आपल्याकडे भरपूर कमी आहे.